नमस्ते मुलांनो. मागे मागे आपण वेगवेगळ्या सणांची माहिती शिकलो. कोणते कोणते सण आठवा बरं? बरोबर, मागे मागे आपण नागपंचमी, राखी पौर्णिमा, दहीहंडी या सणाचा उत्सव, बैलपोळा आणि नुकतीच येऊन गेलेली दिवाळी या सगळ्या सणांची माहिती शिकलो, हो की नाही? मग आता आज आपण एका वेगळ्या सणाची माहिती शिकणार आहोत. सध्या कोणता महिना चालू आहे माहिती आहे तुम्हाला? सध्या कोणता महिना चालू आहे? डिसेंबर. हं? कोणता महिना चालू आहे? डिसेंबर. दोन हजार वीस मधला शेवटचा महिना, हो की नाही? मग या डिसेंबर महिन्याच्या पंचवीस तारखेला काय असतं माहिती आहे का तुम्हाला? डिसेंबर महिन्याच्या पंचवीस तारखेला पण एक सण असतो. कोणता सण असतो माहिती आहे तुम्हाला? डिसेंबर महिन्याच्या पंचवीस तारखेला नाताळ. कोणता सण असतो? नाताळ हा सण असतो, ख्रिश्चन लोकांचा सण. मग या नाताळ सणाला ते लोक काय काय करतात ते आज आपण पाहूया. बघा हा, कोण आहे हा बाप्पा माहिती आहे तुम्हाला? हा आहे येशू, बाळ येशू, ओके नाही? आज पंचवीस डिसेंबर या दिवशी या बाळ येशूचा जन्मदिवस आहे. काय आहे? जन्मदिवस म्हणजेच वाढदिवस. वाढदिवसाच्या दिवशी आपण काय काय करतो? आपण छान छान कपडे घालतो, केक कापतो, घर सजवतो की नाही? मग हे लोक पण काय काय करतात ते पाहूया. हा, पंचवीस डिसेंबर या दिवशी हे लोक चर्चमध्ये जातात. कुठे जातात? चर्चमध्ये. हम्म चर्चमध्ये जातात, नवीन नवीन कपडे घालतात, नवीन नवीन कपडे घालतात. हम्म अजून बाप्पाची प्रार्थना पण करतात. आणि चर्चमध्ये जाऊन हे लोक काय करतात? बाप्पासमोर मेणबत्ती लावतात. बघा, बाप्पासमोर मेणबत्ती लावतात. आणि बाप्पाला अशी प्रार्थना पण करतात. आपण करतो की नाही बाप्पाची पूजा, तसे हे लोक पण बाप्पाची चर्चमध्ये जाऊन प्रार्थना करतात. आणि घरी काय करतात? घरी हे लोक छान छान असा केक बनवतात. बघा, काय आहे हा केक. तुम्हाला सगळ्यांना आवडतो ना गोड गोड केक? मग या दिवशी हे लोक असा केक बनवतात. हम्म केक बनवतात आणि कुकीज बनवतात, गोड गोड केक कापतात, खातात. हम्म काय करतात?
गोड गोड अशा कुकीज बनवतात, कुकीज बनवतात आणि केक कापतात. हम्म केक आवडतो ना तुम्हाला सगळ्यांना? आणि अजून घरी काय करतात? घरी हे लोक या दिवशी असा छान ख्रिसमस ट्री सजवतात. बघा बरं हा ख्रिसमस ट्री काय काय केलंय याला, छान छान घंट्या लावल्यात, चांदण्या लावल्यात, छान भेटवस्तू लावली आहे, सांता क्लॉज आहे, रंगीबेरंगी बॉल लावले, हो की नाही? असा हा घरी ख्रिसमस ट्री काय आहे हा ख्रिसमस ट्री. हा ख्रिसमस ट्री पण सजवतात, त्याला छान छान दिव्यांची माळ लावतात. हम्म अजून काय करतात घरी हे लोक असे छान छान चमचम चमचम तोरण लावतात. हम्म अजून रंगीबेरंगी असे बॉल लावतात, रंगीबेरंगी बॉल सांता क्लॉ आपल्या ख्रिसमस ट्रीला पण लावतात आणि अशा चांदण्या लावतात. हम्म चांदण्या लावतात. अजून काय करतात? अशी घंट्यांची माळ लावतात. काय लावतात? घंट्यांची माळ घराला लावतात. हम्म आणि आजच्या दिवशी रात्री झोपताना तुम्ही काय करायचं? आपल्या उशीजवळ असा मोजा ठेवायचा. का बरं ठेवायचा असा मोजा माहितीये का तुम्हाला? आज रात्री हळूच कोणीतरी कोणीतरी येतं. कोण येतं माहितीये तुम्हाला? रात्री हळूच सांता क्लॉज येतो. कोण येतं रात्री हळूच? सांता क्लॉ सांता क्लॉज येतो. बघा, हरणाच्या गाडीमधून, अशा हरणाच्या गाडीमधून सांता क्लॉज बाबा येतो. त्याच्याजवळ काय आहे बघा बरं, पिशवी आहे की नाही? छान छान लाल लाल कपडे घातले, पांढरी पांढरी दाढी आहे. असा हा सांता क्लॉज रात्री हळूच येतो आणि काय करतो माहितीये? हा सांता क्लॉज हळूच येऊन त्या मोजामध्ये अशा छान छान भेटवस्तू ठेवतो. हम्म छान छान चॉकलेट्स, हम्म छान छान तुम्हाला आवडणाऱ्या वस्तू. अशा लहान मुलांसाठी हा सांता क्लॉज बाबा अशा भेटवस्तू, हम्म लहान मुलांना आवडणाऱ्या भेटवस्तू घेऊन येतो. हम्म बघा बरं हा सांता क्लॉज बाबा काय आहे याच्या पिशवीत? छान छान भेटवस्तू आहेत की नाही? मग आज रात्री हा सांता क्लॉज बाबा तुमच्या घरी पण येणार बरं का. मग तुम्ही सगळ्यांनी अशा भेटवस्तू घ्यायच्या आणि मग तो तुम्हाला काय म्हणणार? Happy new year. तुम्हाला सगळ्यांना happy new year. Bye bye.